नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसचा हा सीझन सध्या फिनालेच्या दिशेला वाटचाल करत आहे आणि अशातच आता बिग बॉस मराठीच्या घरात एका दिग्गज व्यक्तीची एंट्री होणार आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरातील सदस्यांचे आता राशीचक्र पाहिले जाणार आहे. फिनालेसाठी घरातील सदस्यांच्या राशीमध्ये काय लिहिलं आहे हे पाहिलं जाणार आहे आणि यामुळेच राशीचक्रकार शरद उपाध्ये यांची आता बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एंट्री होणार आहे. कलर्स मराठीकडून काही वेळापूर्वीच शरद उपाध्ये यांचा फोटो शेअर करण्यात आला होता. त्यावर म्हटलं होतं की सगळ्यांचंच राशीचक्र फिरणार, शरद उपाध्ये हे बिग बॉस मराठीच्या घरात येणार. त्यामुळे आता शरद उपाध्ये हे घरातील सदस्यांची भेट घेणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र कलर्सकडून ही पोस्ट काही वेळातच डिलीट करण्यात आली आहे. त्यामुळे कदाचित येत्या भाऊच्या धक्क्यावर राशीचक्रकार शरद उपाध्ये हे बिग बॉसच्या घरामध्ये येऊ शकतात आणि त्यानंतर ते घरातील सर्व सदस्यांची राशी पाहतील. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मराठीच्या घरातील टॉप पाच स्पर्धक कोण असतील? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.